नाशिकमध्ये अयोध्येतील राम मंदिराच्या कलशाचं पूजन करण्यात आलं. शहरातल्या सोसायट्या तसंच घरोघरी कलश पूजन केलं जात आहे. मोठ्या उत्साहानं या कलशाचं स्वागत करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या हिमायत बागेमध्ये रात्रीच्या सुमाराला अचानक तरस दिसला, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. रहदारीच्या ठिकाणी हा तरस कुठून आला असा प्रश्न नागरिकांना पडला. कोल्हापूरच्या जयसिंगपूरजवळ चारचाकी गाडी नदीत कोसळली. यामध्ये तीन जण गंभीर जखमी झाले. कृष्णा नदीवरच्या अंकली पुलावरची ही दुर्घटना आहे. चालकाचा गाडीवरचा ताबा सुटल्यानं गाडी पुलावरून नदीपात्रात कोसळली. यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे सांगली कोल्हापूर मार्गावरची वाहतूक बराच वेळ ठप्प झाली होती. लातूरच्या निलंगा तालुक्यात शॉर्ट सर्किटमुळे पाच एकर ऊसाला आग लागली. यामध्ये लाखो रुपये किमतीचा ऊस जळून नष्ट झाला. या शेतातून मेन लाईटची केबल केली होती आणि याबाबत वारंवार महावितरणला सांगून सुद्धा या केबलची
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
दुरुस्ती केली गेली नाही आणि त्यामुळेच ही आग लागल्याचा आरोप तिथल्या शेतकऱ्यांनी केला आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या बालाघाटमधून पोलिसांनी दुचाकी चोराला अटक केली आहे. आरोपीकडून सहा दुचाकी जप्त केल्यात. गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. अखेर पोलिसांनी या आरोपीला बेड्या ठोकल्यात. मुंबई एटीएसनं बोरिवली पूर्वमधल्या एलोरा गेस्ट हाऊसमधून सहा जणांना शस्त्रांसह अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपी दिल्लीहून मुंबईमध्ये आल्याची माहिती मिळाली होती आणि त्यांचा मुंबईमध्ये मोठा गुन्हा करण्याचा कट होता की कोणाला शस्त्र पुरवण्यासाठी ते आले होते याचा तपास आता सुरू आहे. वर्धा शहरामध्ये चक्क घराच्या छतावर गांजा पिकवल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. गांजाची दोन ते अडीच फूट उंचीची बेचाळीस झाडं जप्त केली आहेत. आकिब शेख सलाम असं या आरोपीचं नाव आहे. दिल्ली पाठोपाठ आता पंजाबमधल्या शाळा बंद राहणार आहेत. उत्तर भारतात कडाक्याची थंडी पसरली आहे. शाळकरी मुलांना या थंडीचा त्रास होतोय आणि त्यामुळे शाळा बंद ठेवण्याचा निर्णय पंजाब सरकारनं घेतला आहे. टेनिसपटू राफेल नदालनं ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेतून माघार घेण्याचा निर्णय घेतला. स्नायूंच्या दुखापतीमुळे त्याच्यावर हा निर्णय घेण्याची नामुष्की ओढवली आहे. याही पूर्वी दुखापतीमुळे त्याला बारा महिने खेळापासून दूर राहावं लागलं होतं. मात्र पुनरागमनाच्या स्पर्धेत पुन्हा त्याला दुखापतीचा त्रास जाणवू लागल्यानं त्यानं दुःख व्यक्त केलं आहे.